तो नमस्कार. हे बघा इकडं बायको कशी फिरायला लागली बघा.
नुसती फिरत नाही.
आणि हे तोडलंय तिनं बरं का. हे बघा, हे असलं यालाच काय तोडलंय बघा. हे आता येल तुम्हाला ओळखू येतोय बघा.
कडवंच्याचा यालाय बहिणीनं, कडवंच्याचा.
आणि हे बघा, या अशा कडवंच्या आहेत त्या बघा. तर हिनं तोडले त्या, बघूया किती आहे त्या. हे बघा, एवढ्या कडवंच्या गावले त्या.
उरकत नाही त्या तोडायला व, बारके बारके आहेत त्या. तर बहिणीनं आपल्या आलतो माहेरला आज सण सुद्धा आहे, तुम्हाला सगळ्या सीनला तर माहित आहे. आल्यानंतर नाही जाता जाता दिसलं कडवंच, मग म्हणलं आता रिकामं जायचं नाही, चला म्हणलं लय दिवस झालं कडवंच्याचं भाजी खाल्ली नाही, आज नेऊया तोडून शिलान बनवून खाऊया पण, कारण की ही भेटतं फक्त आपल्या काळ्या रानालाच.
हा, हिच्या इकडं जी फक्त आहे, कारण ह्याच्या अगोदर बी एकदा सासूबाईनं आणल्या होत्या आणि केलं होतं त्यावेळेस बी मस्तपैकी बेत केलता बरं का ह्या भाजीचा.
लय चांगलं लागतं चवीला, तर लय भारी लागतं ही.
आता ही याल हायत, पण बघू बघून याल तोडावं लागते तर, कारण याल भरपूर आहे इथं. होय दादू, काय दिसतंय का नुसतंच हे करतोय तू?
दिसतंय घ्या बा.
हे बघा, ही याल हाय इथं असं, पण आताशी लागायला लागले ते.
त्या बाई असं तीन चार. बारकं तोडू नको.
मोठे असतील ती घ्या. तर मित्रांनो, आलतो बरं का सासरवाडीला आज रक्षाबंधन, आणि लवकर घेऊन आलतो. हिच्या म्हणण्याप्रमाणे लवकर आलो होतो. किती वाजता आलतो आपण?
9:30 वाजता.
9:30 वाजता इथं पोच झालतो ना. आता वाजले ते बघा पूर्ण 5 वाजत आले ते. आता निघालोय आम्ही घरला.
जाता जाता दिसलं.
ते बी जाता जाता हिला कडवंचे जे याल माहिती आहे तर म्हणून ही म्हणली आपण कडवंचे न्यायच्या. आणि मला तर ह्या यालातलं काही समजत नाही बरं का. मी म्हणायचो कडवंच्या कसल्या येत्या कसल्या येत्या कोणास ठाऊक.
त्यांनी म्हणायचं अगं शरडाला घालायचं याला इथं, तू कडवंच्या नेमकं आम्हाला काय करून घालायचंय, तुला काय लागली घ्यायला? त्यांना काय माहितच नाही वय का काळ्या रानचा रानमेवा आहे ते, त्यांना काय कळायचं आहे?
हा, काळ्या रानचा रानमेवा आणि एक नंबर फेमस आहे ही बरं का. ह्याच भागाला जास्त बघायला भेटते ही कडवंची.
करवंद न बाबा, अशी कडवंची, कडवंची हिरवी गार बहिणीनं किती फ्रेश मध्ये आहे बघा बाई.
कडवंची. आणि आपल्या भागात नाही, आपल्याला एकात आणावं लागते ती बी बाजारात भेटली तर.
सहसा भेटत पण नाही.
तर चालू आहे ह्यांची ही तोडायचं, तोडू द्या घटीकभर ह्यांना. बघूया आपण अजून कुठं पुढं गावतंय का.
आता नाही कुठं गावात, कारण की जिथं रान नांगरलेलं आहे, जिथं असं रान नांगरलेलं तळायला सोडलेलं त्या मोकळ्या रानातच हे उठतंय व. असं सच्या पिकाच्या रानात ही नाही उठत. का उठत नाही? त्यांना शिक मारलं का नाही लगेच जात जागेला जळून शिना, म्हणून हे भेटत नाही. तर बहिणीनं आपल्या गावाकडे बघा अशी रान आहे ती, असं पटांगण आहे. वर पाक जास्त माळाला आली बरं का वर. आता पाक असं आमच्याकडे पटर म्हणते ती, पटरावर आली.
इकडे बी आता म्हणजे हे हे एवढंच राहिलं आणि इकडं बी कुरवली तेवढंच राहिलं.
कुरवली.
हे टावरचा डांब आहे बघा, तुम्हाला दिसतोय ते.
मध्य भागात.
मध्यभागी आलोय.
तर सगळ्यांना रक्षाबंधनच्या लय साऱ्या लय साऱ्या शुभेच्छा आज.
ढेर ढेर.
हा, लय लय पोत पोत भरून सुद्धा शुभेच्छा बहिणीनं माझ्या. कडवंच हुडकती पण गाव नाही की कडवंच.
त्या तिकडे दिसते ती याल, पण हाय तर कशाच ती काय माहित नाही.
हाय तर कडवंच असं जायचं काय दंडाने सुटलेलं आहे इथं.
मग चला की बघा की.
हा.
चला की बघा, चार गावतेले तेवढ्याच घेऊन जाऊ. दादू गाडी पशी जा.
त्यांना पण काय माहिती नाही, तशी चटक लागली आता. अहो, लय भारी लागतंय खायला ही. कुरुम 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 नुसतं ते आलं मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून जर केलं तर खाऊ का ठेवू होतंय बहिणींवर, माहित आहे का?
हायत बघा, हायत इथं याल.
हाय का त्याला? हाय ते.
आता बघू की हायत का नाही तर.
त्याला गच्च भरलंय हे बघा.
याला एकच गावलं बघा.
हे बघा, इथं गच्च भरलंय.
तर हे बाई कविता ताई तुमची तोडायला लागली कडवंच्या गच्च भरलं आणि येल बी भरपूर मोठा आहे. तशा अजून लागायला लागले ते बरं का.
आता शिकायचा भर आहे व ह्या दिवसातलं येत पाऊस एक पडला का नाही, कळ्या फुलं लागाय चालू होते ते.
आणि इकडं हायत दोन चार याल हायत बरं का मोठं मोठं.
हे बघा, हे बघा, ही येल कुठल्या कुठे पसरलं, ह्याला किती येते कारले होणे पसरलं या आणि लागली ती पण बरं का.
ओळखू येत नाही हो ही.
हा, ओळखू येत नाही.
कसं आहे, ह्याला पानाच्या खाल्ल्या साईडला आहे आणि ही कडवंच्या मातीत घुसतंय ना.
मातीत एवढं नाही घुसत पण
जातंय सर्रास जातंय, त्यामुळे ते दिसून येत नाही.
काळं रान असल्यामुळं माती ही आहे व.
रताळासारखं ह्याचं येल देखील येते तर बरं का.
येते ते घ्याव का इथं इथं.
हो का, इथं तर किती लागली ती हो का.
लांब
हो का. ही प्युअर कडवंच म्हणायचं हे.
ह्याला लय खत पाणी लय पोचलं ह्याला व.
हे बघा, ही तुटून बी अशी राहिली ती बरं का.
येल उचलल्यावर वडल्यावर राहिले. तर बहिणीनं बघा की थांबा म्हणलं म्हणून शिना थांबलं, नाहीतर गुजित्राबाच्या वडील निघालोच होतो.
तेवढीच आपली भाजी झाली हो ही थांबा म्हणली म्हणून.
माझी भाजी झाली, मला आवडतं बघा ही, आपण खाल्लेला बहिणीनं कसं आहे माहितीये का, लग्नाच्या आधी कामाला आलो म्हणजे वटच्या वट ह्याचं तोडून शिरा न्यायचं, करून खायचं, ह्याची चवच वेगळी आहे बरं का बहिणीनं.
ही जी भाजी झाली बघा ना, आमची नाही झाली.
मस्त पैसे दिल्यावर सगळं मिळतं, नाही असं नाही, पण हे काय म्हणायचं ह्याला कडवंची असं आहे ही एक.
कडवंच्या. हा, ही माहेरचं असून हिच्या ध्यानात नाही, हिच्या भागातलं असून हिच्या ध्यानात येणार ती नाव, याला काय म्हणायचं बरं का म्हणते.
ह्याला कडवंचच म्हणायचं आहे. पण ही फळ भाज्या भेटत नाहीत सर, सरास पैसे देऊन सुद्धा.
बरं चला आता.
हे मला म्हणायचं होतं, हे म्हणायचं तुम्हाला व.
अहो ही असं पीक आहे की शेतीत कोणीही पिकवतच नाही.
मनाने येतंय.
मनाने येतंय आणि आलं तर ह्याचं किंमत जास्त राहते, त्यामुळं माणूस एखाद्या वेळेस काय करतंय, घेत नाही. तर आता निवय आपण गाडी रस्त्याला आडवी.
चला आता डायरेक्ट बंधाऱ्यावर उभारूया.
काय बघायचं चालू आहे?
पाणी बघायचं चालू आहे, पाणी किती प्रेशरनं चालू आहे बघा की तिकडे.
कुठं चालू आहे?
आणि चंद्रभागाला.
दिसतंय.
दिसतंय.
तर कुरवली या बंधाऱ्यावर बघा, ह्या हे पाणी तुम्हाला दिसतंय. दार सगळी उघडलेली आहे ती.
फुल पाणी चालू आहे नदीला. तसं पाणी कमीच आहे बरं का.
पाणी चालू आहे. पाणी येऊन गेलंय. हे इकडं ह्या बघा, धुवून गेलंय असं.
पाठवून गेले तिकडं.
सगळं असं धुवून गेलंय बघा. ती तिकडं राणा पाक धुवून गेली ती आणि पाण्याचं पात्र असं आहे.
पाण्याचं पात्र मस्त मोठं आहे. चंद्रभागा नदी आपली आहे, पात्र नदीचं मोठंच आहे, बारकं नाही. पाणी आले आलं इथून गेले, तिथून गेले, इथून गेले. तर चला बहिणीनं, मोहर चिरचिर आताच उघडलं बरं का, पण मोहर अजून चिरचिर चालू आहे. आता मवत जवळ आलोया. ही डांबरी तर तुम्हाला दिसतंय, सगळे ओलं गार झाले, चिरचिर चिरचिर. आम्ही जरा थांबलो होतो. आता उघडल्यावर अजून चालू आहे, कारण की घरी कोणच नाही, त्यामुळं घरच्या उडीला लवकर जायला लागतंय बहिणीनं. प्रत्येक जण जात आहे आज आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी. आपल्या आईबापाच्या त्या निमित्तानं गाठी पडते त्या. कोण चाललंय, कोण आलंय. तसंच आपण पण आता बांधून शिना निघालोय आपल्या घरला. आता आलोय बहुत जवळ आलंच म्हणायचं थोडक्यात. महोबाच्या माळाला आहे, बहुत जवळ जवळ आलोया. आता अजून घरी कसा राडा झालाय कसा नाही का माहिती आहे. त्या पावसान तर ती ना. आता आलोय आपल्या गावात. चला, आज तुम्हाला माझं गाव दाखवते कसं आहे कसं नाही ते. आजपर्यंतच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कधीच गाव दाखवलं नाही. चला आज बघूया गाव. होय होय.
बोला की.
बघायचं कसं नाही रस्ता तर बाई असं झालं या पावसामुळं. हे का दमान जावं लागतंय लय.
चिखल आहे सगळं.
हा.
चिखल.
चिखल लय
तर आपण गेली बघा गावात एंट्री आता.
हा, आता गावात एंट्री केली.
तर बहिणीनो, आता लागलोय बघा ह्या कच्च्या रोडला. कसा आहे रोड बघा, गावाकडे जाणार, गावातून घरला जाणार होय.
गावात गेले.
समोर बोलताना काय एवढं वाटत नाही, पण असं बोलताना जरा ही होतंय का नाही?
भ्या वाटतंय.
भ्या काय वाटत नाही. एकदाच घरी अवतार कसं झालं बघितलं, अवतारला येडा झाला बहिणीनो, कारण की वाटा तशा होत्या, पाऊस तसा होता. आली आली हवा इथं कोंबड्या सोडले, त्या कोंबड्यांना टाकले खायला. आलोय घरी तसल्या ह्याच्यातनं.
गाडी बसून बसून थेट आलं बोटाला बी, ते वातावरण बी असलं आबाळाचं, उभं राहे नाही पायानं सगळ्या मुंग्या आले त्या.
गाडी नुसते चालवून थेट आले तर म्हणजे बघा किती दांडगं काम केलंय बहिणीनं.
या अवतार दिसतोय कशा आहेत पाय शितळे, हा नुसतं सारखं असं चिखलात घसरतंय म्हणून धरून धरून ही सगळं भरून आलंय. बसून नुसतं काय आहे?
काय सांगू नका. लय बेकार काम झालंय वंका.